Dhamangaon railway नगरपरिषदेतर्फे भव्य स्वच्छता रॅली, शेकडो विद्यार्थी, शिक्षक व नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. स्वच्छ भारत अभियान व स्वच्छतेबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने नगरपरिषद धामणगाव रेल्वेच्या वतीने आज भव्य स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले. शहरातील विविध शाळांच्या शेकडो विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. लहानग्या विद्यार्थ्यांनी महापुरुषांची वेशभूषा धारण करून स्वच्छतेचा संदेश दिला. त्यांच्या या सादरीकरणामुळे रॅलीला विशेष आकर्षण प्राप्त झाले. हिराबाई गोयनका कन्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी रस्त्यावर प्रभावी पथनाट्य सादर करून नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. नाट्याद्वारे स्वच्छता हीच सेवा व एक तास स्वच्छतेसाठी यासारखे प्रभावी संदेश नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आले. विद्यार्थ्यांनी हातात स्वच्छतेसंदर्भातील फलक, पाट्या घेतल्या होत्या व शहरातून जाताना स्वच्छ शहर, सुंदर शहर अशा घोषणा देत नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. सर्व विद्यार्थी, कर्मचारी यांनी स्वच्छतेविषयी शपथ घेतली. यावेळी सफाई कर्मचारी तसेच नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान प्रतिभा डोंगरे, अधिकारी नगर परिषद व स्वच्छता निरीक्षक आकाश सोनेकर यांनी नागरिकांना आवाहन करताना दररोज किमान एक तास स्वच्छतेसाठी द्यावा, यामुळे आपले शहर नेहमी स्वच्छ व निरोगी राहील असा संदेश दिला. या उपक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी नगर परिषदेतील सर्व विभागांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन प्रशासन अधिकारी उमेश गोंडिक यांनी केले. शहरातील नागरिक, विद्यार्थी व नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचा उत्साह पाहून हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला असून पुढील काळातही अशा जनजागृती मोहीम सातत्याने राबविण्याचा निर्धार नगर परिषदेकडून व्यक्त करण्यात आला. Vidharbha Today News Santosh Waghmare, Dhamangaon railway.
आपल्या देशाचे लाडके प्रधान प्रधानमंत्री डॉक्टर नरेंद्र मोदी साहेब यांनी दिलेल्या सूचनानुसार सोळा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत आपण सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम आयोजित करण्याचा निर्देश आपल्याला स्वच्छ महाराष्ट्र अभियान संचालनातर्फे प्राप्त झालेले होते. त्या अनुषंगाने पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आपण एक तास एक सात हा कार्यक्रम राबविला होता. तसेच विविध उपक्रम नगर परिषद धामणगाव रेल्वेतर्फे आपण स्वच्छता पंधरवाडा अंतर्गत राबवित आहोत. आज शहरात स्वच्छता संबंधी जनजागृती रॅली नगर परिषद धामणगाव रेल्वेतर्फे व धामणगाव शहरातील समस्त शाळा हिराबाई गोयंका शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांनी उत्कृष्ट असं पथनाट्य स्वच्छता संदर्भात जनजागृती करून नागरिकांना प्रोत्साहित केलं. त्याबद्दल मी हिराबाई गोयंका शाळेचे प्रिन्सिपल, शिक्षक वृंद व तसेच सर्व विद्यार्थी, उपस्थित सर्व शाळा यांचे मनपूर्वक अभिनंदन व आभार व्यक्त करतो. तसेच धामणगाव शहरातील समस्त नागरिकांना आवाहन करतो की नगर परिषद धामणगाव रेल्वेतर्फे दोन हजार पंचवीस स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत आम्ही G F C three star करिता आम्ही न- मानांकनाकरिता आम्ही अ, प्रा- पात्र झालेलो आहोत. अ, आमचा जो संकल्प आहे, नगर परिषद धामणगाव रेल्वेला शहराला स्वच्छ व सुंदर करण्याकरिता जे अ, योग्य ते प्रयत्न आम्ही आमच्या स्तरावर करतो. नागरिकांनी आम्हाला धामणगाव शहर हे स्वच्छ व सुंदर करण्याकरिता अ, आतापर्यंत जे सहकार्य करीत आले, पुढे सुद्धा आपण असेच सहकार्य करेल अशी अपेक्षा करतो व शहराला स्वच्छ व सुंदर करण्याकरिता आम्हाला अधिक सहकार्य करावं अशी मी नागरिकांना विनंती करतो.
आपल्या भारत देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जे स्वच्छता अभियान दोन हजार सोळा पासून सुरू केलेलं आहे, त्या स्वच्छता अभियानाचा म्हणजे भारत महाराष्ट्र सरकारनं आपल्याला सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दरम्यान स्वच्छता पंधरवडा आयोजित करण्याचे निर्देश दिले होते आणि नगर परिषद धामणगाव रेल्वे च्या वतीने स्वच्छता अभि- अभियानाचा आज स्वच्छता रॅली काढून स्वच्छता ही सेवा आहे, एक तास सब साथ म्हणजे सबके साथ, एक तास आपल्याला सर्वांनी मिळून आपल्या गावातील स्वच्छतेचे जे काही असुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छता करून आपल्या धामणगाव शहराला स्वच्छ सुंदर शहर बनवण्याच्या उद्देशाने सर्व नगर परिषद अंतर्गत सर्व शाळांचा या ठिकाणी सहभाग होता. सर्वांनी उत्स्फूर्ततेने या स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवून स्वच्छता करण्याची शपथ घेतली आणि समस्त धामणगाव नागरिक नागरिकांना सुद्धा आम्ही नगर परिषद धामणगाव रेल्वेच्या वतीने आवाहन करतो की त्यांनी सुद्धा स्वच्छता ही सेवा आहे, स्वच्छतेशिवाय आपण आरोग्यदायी जीवन जगू शकत नाही आणि आपल्या भारत देशाला विकसित राष्ट्र बनवू शकत नाही. तेव्हा सर्वांनी या स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग नोंदवून आपलं गाव स्वच्छ व सुंदर करण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी नगर परिषदेच्या वतीने सर्वांना म्हणजे आवाहन करतो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत
भारताच्या भूमीला स्वच्छ ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे वेळ देईन. मी भारत भूमीच्या स्वच्छतेसाठी आठवड्यातून दोन तास याप्रमाणे वर्षातील शंभर उत्स्फूर्तीने देईल. मी स्वतः उघड्यावर कचरा टाकणार नाही.
काठी भांडे घासता, विहिरी काठी भांडे घासता, तोड्या भोवती कपडे धुवता, तोड्या भोवती कपडे धुवता. जंतू कसे नाही पसरायचे हो, आपल्याला कसे नाही समजायचे हो. निस्ते समजूतगिरीचे कामे करतात बाया. काय समजूत काढणार कुणास ठाऊक. आधीच तर या कचऱ्यामुळे माझा जीव त्रासून गेलाय. नाव तर काय म्हणे.
ए आई, कशाला ओरडतीयस ग? हे बघ तुझी मैत्रीण आली. अहो अहो शेजारीन बाई, कुठं चालल्या एवढ्या नटून थटून? अहो मी देवळात चालली होती. काल ना बघा माझ्या आईने किती सुंदर साडी घेऊन दिली, सुंदर दिसते ना? हो, साडी खूप छान आहे. झाला का तुमचा दसरा? हो झाला. आता ही साडी घालूनच राहा, घालूनच राहा. हो, आता ही साडी घालूनच राहील. बाई केर कसा निघाला बाया, घट बसते ना, स्वच्छता करायला पाहिजे ना. अहो स्वच्छता केल्यावर आमच्या शेताचा एक पराठा आहे, त्या पराठामध्ये टाकून द्या तुम्ही कचरा. तुम्हाला एक सांगू का? एक काय दोन सांगा. आमच्या शेजारचा एक पराठा आहे, त्या शेजारच्या पराठामध्ये माय लेकरं सकाळी सकाळपासून तिथं शिले बी जाते. बाई तुम्ही संडास नाही बांधले का? मोदी सरकारच्या योजनेमध्ये आहे की. आम्ही संडास बांधलाय की, आपण आम्ही संडासाच्या खोलीला सामानाची खोली केली. बाई वा काकू किती छान. आता काय मोदी सरकारने येऊन बघावं की तुम्ही संडास बांधला की नाही, त्याचा उपयोग करता. गप्प बस रे किसन्या. मी कशाला गप्प बसू? तुमचे मुलं बाळ आजारी पडतील, कशी काय रोगराई पसरणार नाही. आपले गाव पण स्वच्छ सुंदर आहे. काठी भांडे घासता, विहिरी काठी भांडे घासता, तळ्याभोवती कपडे धुवता, तळ्याभोवती कपडे धुवता, जंतू कसे नाही पसरायचे हो, आपल्याला कसे नाही समजायचे हो. गिरीचे कामे करतात बाया, काय समज करणार कुणास ठाऊक. आधीच तर या कचऱ्यामुळे माझा जीव त्रासून गेलाय. नाव तर काय म्हणे स्वच्छ गाव सुंदर गाव, कोणी बनवलं कुणास ठाऊक. ए आई कशाला ओरडतीयस ग? हे बघ तुझी मैत्रीण आली. अहो शेजारीन बाई, कुठे चालले एवढं नटून थटून? अहो मी देवळात चालली होती. काल ना बघ सुंदर दिसते ना? हो साडी खूप छान आहे. झाला का तुमचा? अहो स्वच्छता केल्यावर हा कचरा टाकायचा तरी कुठे? आमच्या शेजारचा.
लाल बहादूर शास्त्रीजी अमर रहे. लाल बहादूर शास्त्रीजी.